तर नमस्कार मंडळी, कैरी मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी अर्धा किलो कैरी घेतली आहे, त्याचसोबत एक पाव इथं हिरवी मिरची घेतली आहे. मिरची थोडी जाडसरच वापरली आहेत, मीडियम साईज, जास्त तिखट नाही. जर तुम्हाला अर्धा किलो मिरची आणि अर्धा किलो कैरी घ्यायची असेल तर तुम्ही तसं घेऊ शकतात. कैरी आणि मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि कोरड्या कापड्यानं कोरडं करून घ्यायची आहेत, जेणेकरून लोणचं आपलं खराब होणार नाही आणि खूप दिवस टिकणार. तर इथं कैरी जे आहे ते आपल्याला जेवढी बारीक करता येईल तेवढी आपल्याला बारीक करून घ्यायची. हवं असल्यास तुम्ही चॉकअपच्या मदतीनं कट करून घेऊ शकतात, पण मी विळीचीच मदत घेत आहे, त्याच्यानुसार जेवढं मला बारीक करता येईल तेवढं मी ते बारीक करून घेणार आहे. रेग्युलर जेव्हा आपण लोणचं घालतो तेव्हा त्याची साईज जाडसर असते, म्हणजे जाड जाड फोडी असतात त्याच्या, पण मी तसं न करता बारीक कट करून घेणार आहे, म्हणजे दिसायलाही चांगलं दिसतात त्या, म्हणून मी यावेळेस हे बारीक कट करून घेणार आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासोबत जे हिरवी मिरची आहे त्याची आपल्याला बिया वगैरे काही काढायची गरज नाही, बियासह आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. पण आधी आपल्याला मी जे दोन कैऱ्या होत्या म्हणजे अर्धा किलो कैरी आहेत मध्ये, तुम्हाला कमी जास्त घ्यायचे असेल तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करू शकता. मी कमी क्वांटिटी करणार आहे म्हणून मी दोन कैऱ्या म्हणजे अर्धा किलो कैरी आणि एक पाव इथं मिरचीचं प्रमाण घेतलं आहे. जे मिरची आहे त्याच्यात ते आपल्याला बिया वगैरे काढायची नाही, हवं असल्यास तुम्ही लांब सडक पण कापू शकतात किंवा गोल साईजमध्ये कापू शकतात. मी इथं जेवढी बारीक करता येईल म्हणजे गोल सडकच इथं मिरची कट करून घेणार आहेत. अशा पद्धतीनं मिरची आपल्याला हे पूर्ण मिरची कट करून घ्यायची. इथं मी मिरची आणि कैरी जी आहे ते पूर्ण अशी कट करून घेतली आहेत. आता दोघी आपल्याला कट करून घेतले तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊयात. तो लोणचं बनवण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली, त्यातच दोन पोहे खायचे चम्मच इथं जिरं घेतलेलं आहे, त्याच चम्मचनं दोन पोहे खायचा म्हणजे एकच चम्मचचं प्रमाण घेतले. बडीशोप, जिरं आणि धने हे दोन दोन चम्मच इथं घेतले आहेत. मोहरी मात्र इथं मी तीन चम्मच घालणार आहेत. तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तुम्ही पिवळी पिवळी मोहरी पण इथं वापरू शकतात. तर मी काळीच मोहरी वापरलेली, तिथं तीन चम्मच इथं मोहरी घेतलेली आहेत, बाकीचं सगळं जिन्नस दोन दोन चम्मच घेतलेत. खरपूस भाजून घ्यायचे, खूप जास्त भाजायची गरज नाही, फक्त हलकासा कच्चा जप्पना जाईल इतपत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. मोहरीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ते घेऊ शकता. जर तुम्हाला मोहरीचं जास्त आवडत असेल किंवा डाळी वापरली तुम्ही इथं तरी चालतं. हा जो मसाला आहे तो आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये पावडर तयार करून घ्यायचं. खूप जास्त पावडर करायची नाही, परत जाडसरच भरत ठेवायची आहे, म्हणजे मसाला तो आपला व्यवस्थित दिसला पाहिजे. आता पूर्ण थंड झालं की नंतरच आपल्याला मिक्सरमध्ये भरड तयार करून घ्यायची. खूप जास्त बारीक नाही, थोडं जाडसरच असते, जशी लोणच्यामध्ये असते नॉर्मल तशी आपल्याला इथं करून घ्यायची. कमी क्वांटिटी करत आहे म्हणून मी थोडासा कमीच मसाला घेतला, म्हणजे पोहे खायचा चम्मच त्याच्याच माप इथं वापरलेला आहे. अशा पद्धतीनं आपला मसाला जो आहे म्हणजे त्याची भरड मग धने जिरेची ती आपल्याला भरड तयार करून घ्यायची, खूप जास्त बारीकही नाही. तर आपण कढई घेतली, तीच कढई घेतली, त्याच कढईमध्ये मी एक मोठी वाटी तेल घेतले, म्हणजे दीडशे ग्राम इथं माझं तेल आहे.
आणि एक पळी इथं वर तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत तापून घ्यायचं आहे. नंतर गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. जेव्हा धुवा निघायला लागेल नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्यात आपण हिंग आणि लवंग मिरा टाकू, ते जळणार नाही इतपत आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. आता चार लवंग आणि चार मिरी घेतली आहेत आणि त्याचसोबत आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर हे सगळं जिन्नस त्या तेलामध्ये घालून घ्यायचे, जेणे जेणेकरून ते जळणार नाही इतपत आपल्याला काळजी घ्यायची. म्हणजे पूर्ण कोमट असतानाच आपल्याला त्यात घालून घ्यायचे. दोन चमचे इथं लाल तिखट घातले आहेत, हिरवी मिरची पण इथं वापरलेली आहेत पण ते कमी तिखटवाली आहे म्हणून इथं दोन चमचे लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. हिंग घालून घ्यायचं आहे, तो पण साईडला ठेवायचा आहे. नंतर कैरी आणि मिरची त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि जो मसाला तयार केला होता आपण धने जिरे बडीशेपचा, ते भरळ आपल्याला त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि जे तेल होतं आपलं साईडला गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे थंड झाल्यानंतर आपल्याला हे तेल यात ओतून घ्यायचं आहे. थंडच तेलाचा इथं आपल्याला ओ गरम उपयोग करायचा आहे. गरम करून घ्यायचं आहे. नंतर गरम झाल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच तेल कैरीमध्ये आणि मिरचीमध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून लोणचं आपलं खूप दिवस टिकते आणि खराबसुद्धा होत नाही. मी कमी क्वांटिटीमध्ये बनवलं आहे, तुम्हाला जास्त क्वांटिटी बनवायचं असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण थोडं कमी जास्त घेऊ शकता. तर मी तर अर्धा किलो कैरी आणि एक पाव इथं मिरची घेतली, म्हणून मी एक एक पोहे खायचे चमच असे दोन दोन चमच इथं वापरलेले आहेत मसाला. हा मसाला पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. तर मसाल्यासाठी बरणी कशी तयार करायची लोणचं घालण्यासाठी ते सुद्धा मी इथं सांगणार आहे. हे लोणचं आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. नंतर ज्या बरणीमध्ये आपण लोणचं घालणार आहोत म्हणजे ठेवणार आहोत काचेची बरणी, ती बरणी आपल्याला कशी वापरायची म्हणजे त्याचा आधी कसा उपयोग करायचा तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तिथं मी लोखंडी कढई घेतली थोडीशी, त्यात थोडीशी आपले लसणाची साल असते, ते प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. थोडीशी साल घ्यायची आहे आणि ती आपल्याला थोडीशी पेटून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचा धूर करून घ्यायचा आहे. आणि जे भांड्यामध्ये आपण त्या बरणीमध्ये आपण लोणचं घालणार आहोत तीच बरणी त्यावर पालथी घालून सनी उलटं मारून त्याचा धूर पूर्ण आतमध्ये गेला पाहिजे, जेणे का ते लोणचं आपलं खूप दिवस टिकते आणि खराब होत नाही. ही माझी आजीची पद्धत आहे, पण मी ही पद्धत तुम्हाला दाखवली आहे. पूर्ण आतपर्यंत लसणाची धुरी जाऊ द्यायची आणि त्यामध्येच आपल्याला लोणचं भरून घ्यायचं आहे. जे आपण लोणचं तयार केलं होतं पूर्ण थंडच होऊ द्यायचं आहे, म्हणजे तेल आपण थंडच घातलं होतं पण तरीही एक दीड तास थांबायचं आहे फॅनखाली, नंतरच ते लोणचं आपल्याला बरणीमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत कैरी मिरचीचं लोणचं आपल्या इथं तयार झालं आहे. तर बघू शकता आपली एक साधारणतः अर्धा किलो कैरी आणि एक पाव मिरचीमध्ये भरपूर सारं लोणचं इथं आपल्या घातलं आहे. सहज आपल्याला दोन ते तीन महिने हे जाऊ शकतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये का नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.